3.5-4 ग्रॅमपासून आम्ही.
हा 5 ग्रॅमचा.
हा सुंदर आहे.
हो, हँगिंग वेगळं करता येतं आणि वरचे टॉप्स युनिक अशा डिझाईन.
टॉप्स वेगळे.
2 ग्रॅम पर्यंत हा 9 ग्रॅम आहे.
9 ग्रॅमचा. हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत Pune तील Hadpsar मधील PNGJEWELLERS या शॉपमध्ये. आज आपण यांच्या शॉपमधील झुमके आणि मंगळसूत्राचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
आपल्याकडे येल्लोमध्येही भरपूर ऑप्शन अवेलेबल आहेत लग्न सराईसाठी आणि इतर वेळेसही आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स असतात.
हां,
तर हो, आता लग्न सराईसाठी स्पेशल असे डिझाईन्स आलेले आहेत आपल्याकडे.
व्हरायटी भरपूर असतात नेहमी. हां,
हे बघा, जर हँगिंगमध्ये जर आवडत असेल टॉपमध्ये तर हे बघा, लुक बघा किती छान आहे. ब्रॉड असा आहे टॉप आणि त्याचं वजन आहे 19 ग्रॅम.
19 ग्रॅम.
हो, सुंदर असे पॅटर्न आहेत आपल्याकडे.
ओके.
हा पण 19 ग्रॅम आहे. जर थोडंसं तुम्हाला स्टोन वगैरे आणि थोडं मीना वर्क वगैरे हवं असेल तर त्यामध्ये हे ऑप्शन मिळून जातील.
हा सुंदर आहे.
हो हो, ह्याचं वजन आहे 12 ग्रॅम.
मीनावर केलेलं. ह्याचं किती वजन आहे?
12 ग्रॅम आहे, पण तो दिसायला दिसतो 15-16 ग्रॅम सारखा.
12 ग्रॅम. हो, खूप सुंदर आहे. हो.
सुंदर असे डिझाईन्स आहेत आपल्याकडे. हे बघा, इथे पण हा पण बघा, खाली Jhumka आहे.
हां,
हा पण 15 ग्रॅम मध्ये तुम्हाला ऑप्शन अवेलेबल आहे शॉपला.
15 ग्रॅम.
आपल्याकडे हँगिंग टॉप्समध्ये हाही ऑप्शन बघा. जर तुम्हाला थोडंसं जास्त ब्रॉड नको असेल, कमी हँगिंग हवं असेल तर तसेही भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे.
सुंदर आहे हा. हां, हा पण सुंदर आहे.
10 ते 12 ग्रॅम पर्यंतच ऑप्शन्स आहेत हे.
10 ते 12 ग्रॅम.
हो, आपल्याकडे भरपूर अशा व्हरायटी आहेत.
हां,
हे बघा, तुम्ही पाहू शकता. हा जो Jhumka आहे हा ब्रॉडमध्ये आहे. हा 22 ग्रॅमचा आहे Jhumka.
22 ग्रॅम.
हो, येल्लो मध्ये भरपूर व्हरायटीज तुम्हाला मिळून जातील. हे बघा, हा पण वेगळा आहे. हा 19 ग्रॅम आहे. लुक बघा चेंज आहे, इथे निमुळत आहे.
त्याचा लुक वेगळा आहे. हां,
आणि हा बघा, जर ब्रॉडमध्ये खालचं जर लेअर जर तुम्हाला ब्रॉड हवी असेल तर त्या पद्धतीमध्ये भरपूर तुम्हाला व्हरायटी मिळून जातील. हे बघा,
हा पण सुंदर आहे.
हा 2 तोळ्यापर्यंत आहे अवेलेबल आपल्याकडे. तो खाली
त्या खालच्याचं वजन किती आहे? 2 नंबरचा छोटा आहे तो.
हा का,
हां, छोटा आहे तो.
हा 9 ग्रॅम आहे.
9 ग्रॅमचा आहे. सुंदर आहे तो.
हो, एक 10 ग्रॅम पासून आहेत असे छोट्यांमध्ये अवेलेबल.
हां, अच्छा.
बघा, हा पण एक वेगळ्या पद्धतीचा आहे बघा Jhumka, 23 ग्रॅम मध्ये आहे. डिझाईन बघा त्याची, एकदम सुंदर अशी डिझाईन आहे. वरचा जो शेप आहे तो साधारण राऊंड असते, पण ह्याच्यामध्ये वरच्या टॉपचा पण जे आहे म्हणजे साईज जी आहे, साईज पण ब्रॉड आहे आणि जो शेप आहे तो पण युनिक आहे.
हां, डिझाईन वेगळे ह्याचं फार. हां,
आणि ते घुंगरं पण आहेत बघा.
युनिक आहे. त्याचं वेट किती आहे?
ह्याचं वजन आहे 23 ग्रॅम 400.
23 ग्रॅम 400.
हो, 5 ग्रॅम पासूनही आपल्याकडे झुमक्यांमध्ये भरपूर अशा व्हरायटीज आहेत. हे बघा, हा 5 ग्रॅमचा Jhumka आहे, मध्ये स्टोन आहे हो, आणि येल्लो फिनिशिंग आहे.
5 ग्रॅमपासून. 5 ग्रॅम. ओके. हां
इथे तुम्ही समोरासमोर पाहू शकता ब्रॉड आणि लाईट वेट मधले झुमके.
हां, मोठे आणि छोट्यामधला डिफरन्स दिसतो.
हो, हे बघा, थोडं युनिक असं लुक हवा असेल वेस्टर्न पद्धतीचं तर तशामध्ये झुमके आपल्याकडे अवेलेबल आहेत. हाही Jhumka बघा, हाही वेगळा असा Jhumka आहे,
हा सुंदर आहे.
घातल्यानंतर फार सुंदर दिसतो. जर लेअरमध्ये तुम्हाला हवा असेल आणि वेगळा असं लुक हवा असेल तर हे बघा, डबल लेअरमधलाच आहे, पण बघा डिझाईन बघा खूप युनिक आहे, वेगळी डिझाईन आहे.
हां, हा डबल लेअरमध्ये. हां, डिझाईन खूप वेगळी.
त्याच पद्धतीने हाही Jhumka बघा,
त्याचं किती वजन आहे?
डिफरंट वेट, ह्याचं वजन आहे 15 ग्रॅम आणि ह्याचं आहे 17 ग्रॅम.
17 ग्रॅम.
हो, 15 ग्रॅममध्ये हाही ऑप्शन बघा, घातल्यावरती फार सुंदर दिसतात.
हा फार सुंदर दिसणार आहे ते.
हो, हँगिंगचे तर असतातच आपल्याकडे डबलमध्ये ट्रिपलमध्ये, पण त्याचं कसं लुक कॉमन आहे.
हां,
आता हा जो आहे तो वेगळा असा Jhumka आहे.
वेगळा.
भरपूर अशा व्हरायटी पाहू शकताय तुम्ही, खूप ऑप्शन आहेत आपल्याकडे.
ते अजून त्याच्यापेक्षा खूप मोठे झुमके आहेत ना?
हो, आपल्याकडे हँगिंगमध्ये जर तुम्हाला लाईट वेटमध्ये जर ऑप्शन हवे असतील तर त्यामध्येही भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
हां,
हे बघा, हँगिंगमध्ये हे अशा पद्धतीचे टॉप्स आहेत आपल्याकडे आणि ह्याच्यामध्ये जे आहे हे सेपरेट तुम्हाला टॉप्स वापरता येतील आणि हो, हे काढता येतात, हे हँगिंग वेगळं करता येतं आणि वरचे टॉप्स जर तुम्हाला टॉप्स डेलीसाठी यूज करायचे असतील तसे करू शकतात.
अच्छा, ते काढता येतात का? टॉप्स वेगळे करता येतात, ते करू शकतो
आणि हँगिंग जेव्हा तुम्हाला असं वाटतं की फंक्शन वगैरे काय आहे त्यावेळेस घालाय, हो, तर त्यासाठी तुम्हाला हे छान असे ऑप्शन्स आहेत.
पाहिजे. हां, हे छान आहे, हे छान आहे.
आणि ह्याच्यामध्ये व्हरायटी बघा भरपूर अवेलेबल आहे.
हां, हे सगळे दोन वापरता येतात म्हणजे वरचं.
नाही, ह्याच्यामध्ये मिक्समध्ये आहे असे जे आहेत तर हे तुम्हाला म्हणजे सेपरेट करता येणार नाहीत.
हां, अच्छा. हां,
हे हँगिंग टॉप्स आहेत.
आपले बटन टॉप्स आहेत ते फक्त काढता येतात.
हो हो, बटन्समध्ये जे अशामध्ये जे ऑप्शन्स आहेत सगळे इकडे, हे तुम्हाला सेपरेट करता येतील.
हां हां, सेपरेट करता येतील.
हो, भरपूर व्हरायटी आहेत ह्याच्यामध्ये, हे तुम्ही सेपरेट करून यूज करू शकता.
ओके.
आणि वेस्टर्न वगैरे लुक तुम्हाला हवा असेल तर त्या पद्धतीचे पण आपल्याकडे टॉप्स भरपूर अवेलेबल आहेत.
इयरिंग्समध्येही आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत अवेलेबल. जर तुम्हाला प्रेसमध्ये जर आवडत असतील ऑप्शन पूर्ण गोल्डमध्ये तर तसेही ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. हे बघा, वेगवेगळ्या पद्धतीचे स्टोनमधले जर तुम्हाला हवे असतील तर रोज गोल्डमध्येही ऑप्शन्स आहेत. हे बघा, रोज गोल्डमध्ये असे ऑप्शन्स येतील युनिक असे.
छोटेमध्ये
हे बघा, डिझाईन बघा, युनिक अशा डिझाईन अवेलेबल आहेत आपल्याकडे. स्टोनमधले भरपूर ऑप्शन्स छान आहेत बघा.
हे सुंदर आहे.
हे
याचं किती वजन आहे?
हँगिंगमध्येही आहेत, एकदम लाईट वेटमध्ये. ह्याचं वजन आहे 1 ग्रॅम 23 मिली.
हां, 1 ग्रॅम 23.
23 मिली. 10 ते 12 हजार रुपयेपर्यंत तुम्हाला मिळून जातील हे ऑप्शन. हे बघा, हा पण सुंदर असा पॅटर्न आहे. डबल लेअरमध्ये स्टोन आहे तिकडे आणि नंतर इकडे प्लेनमध्ये आहे मागच्या साईडला.
हां, डबल लेअरमध्ये
हे बघा, हे 1 ग्रॅम 900 म्हणजे 2 ग्रॅमपर्यंत हा ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल.
मिळून जाईल दोन.
हे स्टोनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत बघा. थोडंसं हँगिंग वगैरे जर तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये बघा किती सुंदर असा ऑप्शन आहे.
हां,
मॅट पॉलिशिंग आहे आणि खाली हँगिंग स्टोन आहे.
मॅट फिनिशिंग. हां
आणि हे बघा, हाही ऑप्शन बघा, युनिक असा ऑप्शन आहे. स्टोन आहे, स्टोनही आहे आणि खाली लटकनमध्ये हँगिंगमध्ये छान असा ऑप्शन आहे.
हां, लटकन छान आहे.
खाली जे आहे ही बॉक्स चेन आहे.
हां,
टिकायलाही हा जो आहे पॅटर्न हा छान आहे आणि दिसायलाही एक वेगळाच लुक.
छान आहे, दिसायला पण छान आहे. आणि आपले जे रिंग,
आणि जर तुम्हाला जास्त ब्रॉड असे जर आवडत असतील डिझाईन इयरिंग्समध्ये तर त्यामध्ये आपल्याकडे भरपूर अशा व्हरायटीज अवेलेबल आहेत.
हां,
हे बघा, जर तुम्हाला हँगिंगमध्ये आवडत असेल तर हा असा ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल. आणखीन हाही बघा युनिक असा ऑप्शन आहे. हे जे ऑप्शन्स आहेत 3 ते 4 ग्रॅमपर्यंत आहेत आपल्याकडे.
हे रिंगाच्या ह्याच्यामध्ये, हां
जर तुम्हाला आणखीन ब्रॉडमध्ये हवं असेल 5-6 ग्रॅमपर्यंत तर तसेही ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
हां, अच्छा, याला काय म्हणतात?
आणि जर हा इयरिंगमधलाच पॅटर्न आहे, ठुशी, हो ठुशी पॅटर्न म्हणतात.
याला कुठला पॅटर्न? अच्छा, म्हणजे ट्रॅडिशनल दिसतोय. हां, ठुशीसारखं. हां,
ठुशीसोबत तुम्ही हा पॅटर्न यूज करू शकता.
घालू शकता. हां, याचं वजन किती आहे?
आणि जर ह्याचं वजन आहे 5 ग्रॅम.
5 ग्रॅम आहे. ओके.
आणि जर तुम्हाला टेम्पलमध्ये जर डिझाईन हवी असेल तर त्यामध्येही ऑप्शन तुम्हाला मिळून जातील.
हां हां, टेम्पलमध्ये.
हो, टेम्पलमध्ये इयरिंगचा ऑप्शन. आणि खूप असं जर ब्रॉडमध्ये जर फक्त प्लेनमध्ये रिंगा तुम्हाला आवडत असतील तर तसेही आपल्याकडे इयरिंग्स अवेलेबल आहेत.
हां,
हे बघा, हो, जीन्स वगैरेवर छान दिसतात ह्या.
हे आपले जुने आहे
एक 4 ते 5 ग्रॅमपर्यंत ऑप्शन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ड्रेसवरती आहे. 4-5 पासून चालू होतं.
हो, हा जो पॅटर्न आहे हा 4 ग्रॅमच आहे बघा. दिसायला ब्रॉड दिसतो पण 4 ग्रॅममध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे.
4 ग्रॅमचा आहे. हां, 4 ग्रॅममध्ये.
हे बघा, भरपूर वेगवेगळ्या टाईपचे तुम्हाला इयरिंग्स पाहायला मिळतील. हे बघा, नवीन अशा डिझाईन्स आहेत आपल्याकडे. हे बघा, प्लेन आवडत असेल तुम्हाला तर प्लेनमध्येही आहे.
आणि जर तुम्हाला प्रेसमध्ये आणि बास्केटमध्ये जर ऑप्शन हा अवेलेबल हवे असतील तर हे बघा, बास्केटचा बघा लुक.
हां, बास्केटमध्ये
आणि हेच जर तुम्हाला थोडंसं ब्रॉडमध्ये हवं असेल तर तशामध्येही आपल्याकडे ऑप्शन्स आहे.
याचं किती वजन आहे?
ह्याचं वजन आहे 6 ग्रॅम.
6 ग्रॅम.
6 ग्रॅम आणि हा जो अगोदर दाखवला हा 4 ग्रॅममध्ये.
4 ग्रॅममध्ये. हे Dailywear आहेत ना?
हे 18 डिलिव्हरीसाठी 18 कॅरेट ज्वेलरीमध्ये येतं, अमेरिकन डायमंडमध्ये.
Dailywear साठी ना? हां, ओके.
आणि अगदी तुम्हाला 3.5-4 ग्रॅमपासून मिळतील तुम्हाला.
3.5-4 ग्रॅमपासून.
4 ग्रॅमपासून चालू आहे. वजन कमी आणि टिकायलाही चांगले. 18 कॅरेटमध्ये असल्यामुळे तुटणार नाहीत लवकर.
ओके.
आणि रिअल डायमंडची डुप्लिकेट कॉपी तुम्हाला दिसेल.
रिअल डायमंडची डुप्लिकेट.
त्यानंतर हे 22 कॅरेटमध्ये.
हे 22 कॅरेटमध्ये आहे.
22 कॅरेटमध्ये त्याचं पण 3.5 ग्रॅमपासून आहेत.
हे याचं वजन काय आहे? कितीपासून चालू होतं?
आता हे 3 ग्रॅमचं आहे, हे 4, 4.5 ग्रॅमचं आहे, हे 5.5चं आहे, हे 5.5चं आहे.
हां, 5.5 ग्रॅम.
हे लाईट वेट ज्वेलरीमध्ये येतात हे सगळे. गिफ्ट करण्यासाठी वगैरे तुम्ही वापरू शकता.
आणि ह्याच्यामध्ये काळे मणी जास्त आहेत.
हा, हे ब्लॅक बीड्स मध्ये आहेत.
हां,
त्यामध्ये मंगळसूत्र थोडं फॅन्सी वर्क मध्ये पेंडंट लुक वगैरे तुम्हाला मणीमध्ये दिलेला आहे.
याचं काय वजन आहे पहिल्याचं?
त्याचं वजन तुम्हाला बसेल बघा 6.75 ग्रॅम, 6 ग्रॅम 776, म्हणजे 5, 5.5 ग्रॅम पासून आहेत पुढे
6 ग्रॅम चालू होतात. हे 22 कॅरेटचेच ना?
22 कॅरेट मध्ये.
हो. आणि त्याच्यानंतर हा
नंतर आता हे थोडंसं हेवी मध्ये आपण वळूयात. आता हे 1.5 तोळ्यापासून पुढे टिकायला पण चांगलं, चेन पॅटर्न मध्ये येतं.
हेवी रेंजमध्ये 1.5 तोळ्यापासून. याच्यामध्ये पेंडंटची डिझाईन प्रत्येकाचे वेगवेगळे.
प्रत्येकाची वेगवेगळी आहे. प्रत्येक पीस हा डबल नाही, वेगळा आहे.
अच्छा, सिंगल पीसेस येणार.
सिंगल पीस डिझाईन मध्ये येतं. त्यानंतर हे बंच मध्ये येतं. आता नवीन फॅशन आली बंच ज्वेलरीची.
याचं किती वजन आहे?
हे पण 2 तोळ्याच्या आसपास जातं मॅडम. हे तुम्हाला 20 ग्रॅम पासून पुढे.
2 तोळ्याच्या आसपास, म्हणजे 2 तोळ्यापासून. ओके,
त्यानंतर हे लाईट वेट मध्ये म्हणलं तर 1.5 तोळ्यापर्यंत येतं.
1.5 तोळ्याचं. हे 22 कॅरेटमध्येच येतात ना सगळे?
हो हो.
हे सिंगल चेनमध्ये
हा, हे सिंगल हँडमेड चेन मध्ये म्हणतात त्याला.
हँडमेड.
हँडमेड.
ओके.
त्याच्यामध्ये चेनच फक्त 1.5 तोळ्याची आहे, त्याला वाटी वगैरे वेगळं घ्यावं लागतं. तर हे पण तुम्हाला 2 तोळ्यापर्यंत जाईल,
याला पाहिजे ते पेंडंट आपण बसवू शकतो.
लावू शकतो.
त्याचं वजन ऍड होणार ह्याच्यामध्ये.
त्याचं वजन ॲड होतं.
हे पण 22 कॅरेटमध्येच ना?
हो हो.
ओके. पट्टी मंगळसूत्र
2.5-3 तोळ्यापासून पुढे बघायला मिळतील.
2.5-3 तोळ्यापासून चालू होतात.
हा, आता हे 4.5-5 तोळ्याचे आहेत आपल्याकडे आता अवेलेबल. 6, 7.5 हे 32 ग्रॅमचे आहे.
हे सगळे 32 ग्रॅम. हे सगळे 22 कॅरेटचे आहेत.
22 22.
याला असं म्हणजे नाही का लग्नासाठी वगैरे वाट्या वगैरे लावू शकता तुम्ही, दिसायला छान दिसतं.
वाटी.
हो.
वाटी पेंडंट आहेत ना?
पेंडंट वाटी वगैरे लावू शकता.
फक्त वाटीचंच पेंडंट येईल का दुसरं पण पॅटर्न?
पेंडंट पण लावू शकता, जसं तुमची चॉईस आहे त्याच्यावर डिपेंड.
अच्छा, हां, हे पेंडंट.
पेंडंट वगैरे तुम्ही असं लावू शकता.
डिझाईन सुंदर आहे त्याच्यावरच्या सगळ्या डिझाईन सुंदर आहेत पेंडंट.
छोट्यामध्ये इथं बसते. थोडं एम्बॉसला ह्याला पट्टीला मॅचिंग होईल, करू शकता ना.
डिझाईन मॅच करू शकतो आपण. याचं किती वजन आहे?
हे एक तोळ्यापासून पुढे 9-9.5 ग्रॅमचं आहे. बंच मध्ये आपण जे छोटं मंगळसूत्र पाहिलं
हां,
त्याच्यामध्ये हे मोठं मंगळसूत्र आहे, मोठी साईज मध्ये लॉंग मंगळसूत्र.
अच्छा, त्याच्यामध्ये मोठी साईज आहे.
हे 3.5-4 तोळ्यापासून पुढे चालू, अगदी म्हणजे 10 तोळ्यापर्यंत, 10-12 तोळ्यापर्यंत मिळते, अवेलेबल आहेत.
3.5-4 तोळ्यापासून पुढे चालू होतं.
त्यानंतर ब्लॅक बीड्स मध्ये आहेत.
1 लाख वगैरे.
नाही नाही, हे सगळे ऍडजस्ट.